नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखला येणारे तोरणमाळ येथील बुरुमपाडा येथील जिल्हा परिषद इमारतीचे छताचे पत्रे नुसतेच उडून गेल्याने विद्यार्थी वर्ग समोर मोठी समस्या निर्माण झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नंदुरबार जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंडचे ठिकाण म्हणून ओळखीला येणारे तोरणमाळ येथील नवीन तोरणमाळ म्हणून बुरुमपाडा म्हणून एक पाडा आहे. या पाड्याच्या परिसरात मोठा असल्याने नंदुरबार जिल्हा प्रशासनामार्फत जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा येथे चालवली जाते. मात्र गेल्या पाच सहा दिवसापूर्वी वादळ वाऱ्यासह पावसाने या परिसरात जोरदार हजेरी लावल्याने आलेला सुसाट वादळ वाऱ्यामुळे सदरील जिल्हा परिषद इमारत वरील पत्रे हवेच्या वेगामुळे सर्वच पत्रे उडून गेले आहेत. ही शाळा जुनी असली तरी लोकसभेचा निवडणुकीसाठी मतदान दूत साठी या शाळेची निवड करण्यात आली होती. लोकसभेचा विचार करत या शाळेवर म्हणजेच दोन महिन्यापूर्वी सुमारे पाच लाख रुपये खर्च करून रंगरंगोटी व नवे पत्रे टाकण्यात आली होती. मात्र बुरुमपाडा हे अति दुर्गम भागातील गाव असून तोरणमाळ पासून चक्क दहा किलोमीटर पूर्व दिशेला आहे. या गावातील व पाड्यावरील शिक्षण घेणाऱ्यांची संख्याही चांगले आहे. नंदुरबार जिल्हा परिषद मार्फत सदरील शाळेवरील नवीन पत्र टाकण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केले आहे. मात्र लाखो रुपये खर्चून दुरुस्तीच्या नावाखाली शाळा दुरुस्ती होत असेल आणि ही शाळा आलेल्या पहिल्याच पावसात शाळेचा नकाशा चेंज होत असेल तर याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरत आहे असे म्हणण्यास आज तरी हरकत नाही. केवळ रंगरंगोटी व नावाने टाकलेले पत्रे असा पाच लाखाचा खर्च खर्च बांधण्यात आलेली हे जिल्हा परिषद शाळा सध्या शेवटचे श्वास घेत आहे.